स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मनसेच्या वतीनं घेण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवामध्ये जय हनुमान गोविंदा पथकानं विजय मिळवून प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरले. दरम्यान नियमांच्या अधीन राहून केलेल्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनानं गालबोट लावून निंदनीय प्रकार केला. इचलकरंजी शहरातल्या महात्मा गांधी पुतळा चौक इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं दहीहंडी उत्सवाचं आयोजन उत्साहात पार पडलं. शहरवासियांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा थरार अनुभवला. शिरोळ इथल्या जय हनुमान गोविंदा पथकानं दहीहंडी फोडून विजेतेपद मिळवलं आणि 1,01,111 रुपयांचं पारितोषिक पटकावलं. यावेळी इचलकरंजीतील स्वधर्म गोविंदा पथकासह दोन संघांचा सहभाग होता. कार्यक्रमाला शहरातल्या विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. तसंच उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. मात्र यावेळी गावभाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. शहरात काल आमदार राहुल आवाडे यांनीही दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं होतं. दोन्ही ठिकाणी तरुणाईचा सहभाग आणि प्रेक्षकांची उपस्थिती मोठ्या संख्येनं होती. दरम्यान मनसेच्या दहीहंडी उत्सवात मात्र वादग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. पोलीस प्रशासनानं कालच्या उत्सवासाठी कडक बंदोबस्त ठेवला होता. मात्र आज मनसेच्या कार्यक्रमात सुरुवातीपासूनच बंदोबस्त न देता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर दादागिरी करण्याचा प्रकार झाल्याचा आरोप समोर आला. मनसेनं प्रशासनाच्या नियमांचं पालन करून उत्सव पार पाडला असला तरी गावभाग पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अरेरावी करत गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. यावेळी पत्रकारांनी पोलीस प्रशासनाच्या या वर्तणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पत्रकारांनी दुजाभावानं वागत असल्याचं निदर्शनाला आणून दिलं. यावर पोलीस अधिकाऱ्यांनी काही पत्रकारांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रकारामुळे पत्रकार आणि पोलीस यांच्यात चांगलाच वाद रंगला. संपूर्ण उत्सवात दहीहंडी फोडण्याच्या थरारासोबतच राजकीय रंग अधिक ठळकपणे जाणवला. जय हनुमान गोविंदा पथकानं विजेतेपद मिळवत उत्सवाची शान वाढवली असली तरी पोलीस पत्रकार वादामुळे कार्यक्रमाच्या शेवटी तणावाचं वातावरण निर्माण झालं.